अनिल भाऊ जशी दुधावरली शाई, एकाएकी आली हवा, कसा विजला मायेचा दिवा, कसा विजला मायेचा दिवा, कसा विजला मायेचा दिवा. सुखासंगे दुःखाची चालली हो गाडी, दैत्य काळाने कशी फोडली ही जोडी. लहान थोर सर्व इथे रडे धाई धाई, गावकरी म्हणे दादा हे रे परतुनी, तुझ्या आठवणीचा लागला लळा, कसा विजला मायेचा दिवा, कसा विजला मायेचा दिवा, कसा विजला मायेचा दिवा. काशिलिंग बिरेवाचा वणमाडशिदाचा वरदहस्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर.
आण सुंबरान मांडल व सुंबरान मांडल मैदानाच्या जाग्याला वडगाव गावाला. हाक मारी कुणाला वे हाय मारी कुणाला, पांढरीच्या देवाला वनया काशी लिंगाला. वनया काशी लिंगाला वे वनमाड सिदाला, देवा चरण वंदुन हाक मारी कुणाला. कलियुग संताला संत बाळू मामाला, एका व्यवसायाला वयसाठी माझ्या या वाटेला बवी सुटल्या जाग्याला, हिराबाई या जैनीला, हिराबाई या जैनीला. बोलायला लागली पाच जण पंचाला, माझे तोंड उगवतीला त्यांचं तोंड मावतीला हो. असला घर मी बी राहीना त्या या वाड्याला, एवढं घेतलं ऐकून पाच पंच काय बोलत. आय या जैनीला बाई तुझा वाडा नसून तुला राहायला जागाव जागा देते तर राहावी.
तर दाद्या पंचांनी सांगितल्याप्रमाणे जसं हिराबाई जैनीनं लागल्या बोलाय त्या वेळेला,
होय, हिराबाई जैनीने लागली होती बोलायला पाच पंचाला देवा त्यात्र जाग्याला माझं तोंड उगवतीला आणि त्यांचं तोंड जर मावळतीला असेल तर मी राहतो या वाड्याच्या मधाला.
हा एवढं ऐकून पाच पंच लागल्यात बोलाय त्या वेळेला, बाय ग तुझा वाडा यो नसून तुला राहाया देत्यात बघ म्हणून त्या वेळेला.
एवढं लागलं होतं पाच पंच बोलायला देवा त्यात्र जाग्याला वेळेला माझी मायवा, एवढ्याच वेळेला माझी बोलायला लागली सांगायला लागली, बोलायला लागली सांगायला लागली.
ए एवढ्याच वेळ
मावळतीया बाजूला चौकट पाडून आम्ही देवा राहतो या सुवर्णाचा पाळणा बांधणा, एवढं लागले बोलायला.
बाबा एवढं सगळं ऐकून मायावा लागल्या बोलाय त्या वेळेला.
हा बाबा रे मायवा लागली होती बोलायला देवा त्यात्र जाग्याला. जसं मात्र देवा त्या वेळेला उगवत्या बाजूला हिराबाई मावशी राहील देवा त्या वेळेला.
हा, जस मावळतीच्या बाजूला मावळतीला पुढा करून त्या वेळेला.
जसं मात्र मावळत्या बाजूला आम्ही चौकट मारतो देवा त्यात्र जाग्याला.
हा,
मधल्या बाळीला सोन्याचा पाळणा बांधील देवा त्या वेळेला.
जस लागल्या सर्व साऱ्यांना बोलाय त्या वेळेला.
जसं मात्र पुढला मान दिला होता हिराबाई मावशीला देवा त्या जाग्याला.
हा,
जसं मात्र देवा मागल्या बाजूला ताना बिराप्पा देवा त्या वेळेला. एकवा मायवानं गादी स्थापन केली देवा त्या वेळेला.
एवढ्याच या वेळेला
वेळेला एवढ्याच या टायमाला नगरनाथ्या या माईला सोन्याचा या पाळणा त्या या बांधलाव पाळणा त्या या बांधलाव पाळणा त्या या बांधलाव पाळणा त्या या बांधलाव.
एवढ्याच लागल सरायलाव दिस लागल सरायलाव सूर्या नगराला सूर्या नगराला. बाबा आका मायवानं बिरापाला घेऊन गादी स्थापन केली चिचणीसूर नगराला.
हा जसं मात्र देवा त्यात्र जाग्याला. जसं मात्र देवा अक्का मायवानं जसं मात्र बाळा लावला कडी काकला देवा त्यात्र जाग्याला.
हा
जसं मात्र दारा दारा लावली कड्या कुलप लावल्या तसं निघून गेली होती घरवाड्याला त्या वेळेला.
हा, एवढ्या भार वेळेला कोणता प्रकार घडायला?
जसं मात्र दिवसा मागून दिवस लागला होता सरायला देवा त्यात्र जाग्याला. जसं मात्र लहानाताला बाळ लहाना थोर लागला होता व्हायला देवा त्या वेळेला.
हा,
जसं मात्र बाळा लागला होता पळत पडायला, पळत पडत्याला बाळा लागला होता रांगायला देवा त्या वेळेला.
आणि एवढ्याच वेळेला एवढ्याच
वेळेला टायमाला रांग त्याला बाळ देवा बाळव जवळ ती जवळ येऊ देवा लागला, येऊगा देवा लागला, याला धरून धरून उभा राहू उभा राहू लागला व लागला, उभा देवा राहत्याला बाळ पाऊल टाकू देवा लागला, पाऊल टाकू लागला. ताना बाळ देवा चालता घरा बाहेर आला व खेळ खेळू लागला व लागला, खेळ करू. हा
त्या चिचणीसूर नगराला राजवाड्याला जसा बाळ लागला लहानाचा मोठा व्हायला
जसं मात्र बाळ लागला होता लहानातूर व्हायला देवा त्या वेळेला, जसं मात्र बाळ लागला होता पडता पडायला, पडता पडत्याला बाळ लागला होता रांगायला, रांगत्याला बाळ लागला होता भीती जवळ यायला, भीतीला धरून उभा राहायला.
हा उभा राहून लागला बाळ चालायला, चालत चालत निघून चाला बाहेरल्या बाजूला. ताना बिरापा जसं वाड्याला खेळ करू लागला त्या वेळेला.
जसं मात्र खेळकर झाला देवा त्या वेळेला, जसं मात्र खेळ लागला होता खेळायला, जसं मात्र मेसकाठीची छन्नी केली, जसं मात्र मेसकुटीची छन्नी केली, मेसकुटीचा दांडू घेतला होता हाताला आणि खेळ लागला होता देवा आता खेळायला.
हा आणि एवढ्याच वेळेला
वेळेला एवढ्याच टायमाला नेतरान पाहिलं, नेतरान पाहिलं, अक्का माझी मायवा, अक्का माझी मायवा, आपल्या तान्या बाळा, आपल्या तान्या बाळा, बोलायला लागली, सांगायला लागली, लागली बोलायला, आपला खेळ नाही. देवा खेळायचं, देवा खेळायचं, बळगा लावला कडीला, बळगा लावला कडीला, निघून त्या गेले या सरापाच्या गल्लीला.
बाबाच्या. तर बाबा जसा खेळ लागला खेळायला ताना बिरापा नेत्रान पाहिला का माहेवा त्या वेळेला.
हा अक्का मायवाना नेत्रानं पाहिलं देवा त्यात्र जाग्याला. अक्का मायवा लागली होती आपल्या लहान तान्या बंधवाला काय मात्र आता बोलायला.
ए बाळा तू असला खेळ खेळायचा नाही. त्या वेळेला तान्या बिरापाला उचलून कड्याला लावलं, वाटचाल करीत करीत निघून गेली त्या वेळेला.
जसं मात्र निघून आली होती सरापाच्या गल्लीला देवा त्यात्र जाग्याला.
सरापाच्या गल्लीला जसं सतोबा सोनाराच्या वाड्याला निघून आली, जसं दरवाजाच्या तोंडाला हाक लागल्या मारायला
हाक लागले मारायला संतोबा सोनाराला देवा त्यात्र जाग्याला. नेत्रानं पाहिलं संतोबा सोनारानं देवा त्यात्र वेळेला
आणि बोलायला या लागली, सांगायला
लागली आणि बोलायला लागली सांगायला लागली माझ्या देवा बंधवाला न तुझ्या देवा माझ्या देवा बंधवाला न तुझ्या देवा भाच्याला, माझ्या देवा बंधवाला न तुझ्या देवा सोन्याची छन्नी रुपयाचा दांडू आणि खेळगा दिला पाहिजे, खेळगा दिला दिला पाहिजे, खेळगा दिला पाहिजे. एवढं घेतलं आहे कोणा, एवढं घेतलं आहे कोणा, माझ्या सोनार काय होता.
तर बाबा स्वतः कोड्या पडलं, जसं निघून गेली दरवाजाच्या तोंडाला हाक लागल्या मारायला.
हा हाक लागले मारायला संतोबा सोनारानं नेत्रानं पाहिलं तसं देवा हाका मायवा लागली होती काय मात्र संतोबा सोनाराला आता बोलायला.
हा माझ्या बंधूला तुझ्या भाच्याला सोन्याची चिनी रुपयाचा दांडू खेळ तयार करून दिला पाहिजेच त्या वेळेला.
जसं मात्र ऐकून घेतलं संतोबा सोनारानं त्या वेळेला संतोबा सोनार लागला होता अक्काला काय मात्र आता सांगायला.
तू आता काय काळजी करू नको, मी आणून देतो तुझ्या घरवाड्याला, तू निघून जावं म्हणून त्या वेळेला.
एवढं ऐकून घेतलं तसं अक्का मायवा निघून गेली होती घरात वाड्याला.
आणि वाड्याच वेळेला वेळ
वेळेला एवढ्याचा टाइम आला, टाइम आला.
संतोबाया सोनार सोनार, संतोबाया सोनार सोनार सोनार. मायवान सांगितले परमान, खेळूयाचा दांडूया दांडूया. सर्व सारा खेळ या तयार तयार या करून करून पिशवीमध्ये घातेला घातेला, पिशवी लावली पाटीला पाटीला. अरे वाडा सोडेला सोडेला, निघून ते चालेला चालेला.
बाबा माया का निघून गेली या घरवाड्याला, स्वतः संतोबा सोनार त्या वेळेला.
हा बाबा रे, मायवानं सांगितल्याप्रमाणे त्या जागेला सोन्याची चिन्नी रुपयाचा दांडू सर्व खेळताना तयार केला देवा त्या वेळेला.
हा तयार केला, पिशवीत घातला, पिशवी लावली पाटला, संतोबा सोनार वाट लागला होता चालाय त्या वेळेला.
वाट लागला चालायला निवडाला मायवाच्या वाड्याला दरवाजाच्या तोंडाला हाक हाळी देवा मारायला मारायला लागला मारायला.
हाक लागला मारायला,
माझी मायवा
बाळूमामा फोटो नाचायला पाहिजे, फोटो यायला पाहिजे.
बाबा संतोबा सोनार निघून आला दरवाजाच्या तोंडाला, हा का लागलाय माराय त्या वेळेला.
हा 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 का लागला होता मारायला देवा त्या वेळेला. कानी उतारा गेला मायवाला, मायवा निघून आली होती दरवाजाच्या तोंडाला.
जसे दरवाजाच्या तोंडाला निघून आली देवा त्या वेळेला.
नेत्रानं पाहिलं बाबा संतोबा सोनाराला मायवानं घरामध्ये बोलवून घेतलं त्या वेळेला.
हा जसा आणलेला सर्व सारा खेळ त्या संतोबा सोनार त्या वेळेला.
संतोबा सोनाराला जसं मात्र सांगितलं आणलेला सर्व सारा खेळ देवा त्या वेळेला संतोबा सोनारानं अक्का मायवाच्या हातात दिला त्या वेळेला.
हा हा जसा अक्का मायवाच्या हातात दिला अक्का मायवान त्या वेळेला.
जसं मात्र देवा अक्का मायवानं त्या संतोबा सोनाराला अराया मोराया सूप भरून दिल्या त्या वेळेला.
जसं घेतलं जसं सोनार निघून चालला त्या वेळेला.
सोनारा निघून गेला होता देवा त्या तरी जाग्याला घरवाड्याला अक्का मायवा देवा त्या वेळेला.
एवढ्याच वेळेला एवढ्याच एवढ्याच
त्याच्या टायमाला या वेळेच्या वेळेला आणि लढताना बाळ टायमिंग संपले ना.
काय घेतलीस? काय घेतलं? चांगली नसली तर काय घेतली?
आता सध्या बैलगाडीवर
बंदी आहे.
बैलगाडी शर्तीवर बंदी आहे, बरोबर आहे का?
होय. हा
शासनानं बंदी घातली
पण तो बैलगाडीचा खरा जीव शेतकऱ्याचा आहे.
त्यामुळं होय, कारण देशी जनावरांचं संगोपनच आता होईना झालंय, शर्यत बंद असल्यामुळं, बरोबर आहे का?
हा कमी आले. हा बंद झाल्यामुळे. बरोबर आहे.
शिकी ऋषीच्या जटत जन्मला शंकराचा नंदी, गाडी वरली बंदी हटवा बैल गाडी वरली बंदी, गाडी वरली बंदी हटवा बैल गाडी वरली गाडी वरली बंदी हटवा बैल गाडी वरली बंदी हटवा बैल गाडी वरली.
शिकी मुनीच्या जटे
2006 साली बैलगाडी शर्यत बंद झाली. 2006 साली बैलगाडी शर्यत बंद झाल्या.
हा बंद झाली.
परत साथ दिली आणि बंदी बंदी उठवली.
सर्वांना साध गाडी पुरती बाबा
बंदी उठवली म्हणून प्रत्येक वर्षी बरोबर आहे का?
सरकार सांगते. हा
पण अधिकृत GR तसा काय बरोबर आहे का?
निघाला नाही. हा
2006 साली गाडी शर्यत बंद झाली, सर्वांना साथ दिली, बंदी पुरती बंदी उठवली.
गावोगाव
गावी यात्रा भरेना बांधून ठेवल्यात नंदी, गाडी वरली बंदी हटवा बैल गाडी वरली बंदी, गाडी वरली बंदी हटवा बैल गाडी वरली गाडी वरली बंदी हटवा बैल गाडी वरली, गाडी वरली बंदी हटवा बैल गाडी वरली.